नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आता आज आपण ग्रामसेवक DVसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर आता आम्ही तलाट्याचा DV दिला होता, त्यावेळेसचा माझा अनुभव आहे, त्यावरून मी आता तुम्हाला सांगते की ग्रामसेवकसाठी कोणते डॉक्युमेंट लागतील आणि ग्रामसेवकच्या DVला पण मी आहे, सिलेक्टेड आहे. तर आता मी तुम्हाला सांगते डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, तुम्हाला कोणते रेडी ठेवायचे आहेत. तर मी जे आता तुम्हाला डॉक्युमेंट सांगणार आहे त्याच्या प्रत्येकी 2 कॉपीज तुम्ही घ्यायच्या आहेत, म्हणजे 2 सेट आपल्याला तिथे जमा करायचे आहेत आणि एक सेट आपण आपल्याजवळ ठेवायचा आहे आणि ओरिजिनलचा एक सेट आपल्याला बरोबर घेऊन जायचा आहे. तर चला, कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे? तर फर्स्ट आपल्याला 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कलिस्ट, नंतर 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्कलिस्ट आणि नंतर तुम्ही कोणती जी डिग्री घेतली आहे किंवा डिप्लोमा घेतला आहे त्याचे बोर्ड सर्टिफिकेट आणि त्याची मार्कलिस्ट तुम्हाला जवळ ठेवायची आहे. Then तुम्हाला 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला, तो कशासाठी लागणार आहे? तर एज, ज्यांचं बर्थ सर्टिफिकेट नाही आहे त्यांच्यासाठी 10वीचा शाळा सोडलेला दाखला किंवा डिग्रीचा पण चालेल, पण त्यावर डेट ऑफ बर्थ पाहिजे. आणि तुम्हाला ते नंतर जे लोक मॅरिड आहेत लेडीज, त्यांच्यासाठी गॅझेट हवं आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेट, दोन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट हवं आहे. नंतर तुम्हाला एज, नॅशनॅलिटी पाहिजे आहे, तुम्हाला डोमासाईल ठेवायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट ठेवायचं आहे, कास्ट व्हॅलिडिटी पण ठेवायचं आहे. तुमचं MSCIT वगैरे कोणता कोर्स झाला असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घ्यायचं आहे. Then तुम्हाला नॉन क्रिमिलेयर, जे लोक उत्पन्न आरक्षणाचा, समांतर आरक्षणाचा फायदा घेतात त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेयर पाहिजे कास्टमधून. आणि then तुम्हाला एज, नॅशनॅलिटी झालं, तर आता कोणतं राहिलं डॉक्युमेंट? डोमासाईल झालं. हां, तुम्हाला आता सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म पाहिजे की दिलेली माहिती पूर्णपणे खरी असून काय झालं तर खोटी माहिती आढळली तर मी पूर्णपणे जबाबदार आहे, असा एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म असतो. तो तुम्हाला गुगलवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे किंवा आपल्या ह्या टेलिग्राम चॅनलवरती पण तो आहे. आणि then नंतर तुम्हाला लहान कुटुंबाचा दाखला, ते एक डॉक्युमेंट लागतं तुम्हाला, तो स्वतः भरून द्यायचा आहे तुम्हाला तिथे सेल्फ अटेस्टेड करून. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे सेल्फ अटेस्टेड करायला लावतात. घरूनच सेल्फ अटेस्टेड करू जाऊ नका, तिथे गेल्यावरती करा, कारण प्रत्येकाची प्रोसेस काय वेगळी, कुठं लिहायचं नाव, वर सही करायची, खाली सही करायची, प्रोसेस वेगळी असते. तर तुम्ही घरी तिथे गेल्यावर सेल्फ अटेस्टेड करा. Then तुमचे आधार कार्ड ठेवायचे तुम्हाला, पॅन कार्ड, तुमचे आधार कार्ड तुमचे लग्नानंतरचे पण घ्या आणि लग्ना अगोदरचे पण घ्या लेडीजसाठी, आणि जेंट्ससाठी एकच असतं, ते तुम्ही घेऊन जा बरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड. तर तुम्हाला medical fitness certificate, police verification form वगैरे असतं चारित्र्य पडताळणी, त्याची काही गरज नाही आहे, त्यांनी ते लिहिलेलं पण नाही आहे, तर काय ते काढत नका बसू. Medical fitness certificate, police verification ते नंतर ते करून घेतात आपल्याकडून जॉईनिंगच्या वेळेस. तर सांगायचं झालं तर एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत, महत्त्वाचे सगळे तुम्हाला सांगितले आहेत मी. TC वगैरे सगळं सांगितलं, LC वगैरे. चला, thank you, bye bye, all the best for document verification.